महायुतीच्या वतीनं आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना या तिन्ही पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा येत्या चौदा जानेवारी रोजी परभणीत महामेळावा घेण्यात येणार आहे. या महामेळाव्याच्या माहिती संदर्भात आज परभणीतल्या सावली विश्रामगृहामध्ये महायुतीची समन्वय पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेला आमदार बाबाजानी दुर्राणी, आमदार मेघना बोर्डीकर, माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, हरिभाऊ लहाने, राजेश विटेकर, मोहन फड, भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व्यंकट शिंदे, आनंद भरोसे, भास्कर लंगोटे, सुरेश भुमरे, प्रमोद वाकुडकर, संजय शेळके, राजेश देशमुख, माधव कदम, बालाजी रुद्रवार आदींची उपस्थिती होती. या पत्रपरिषदेदरम्यान बोलत असताना माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी आगामी निवडणूक ही भाजपाच्या चिन्हावर लढल्यास सर्वांचा फायदा होईल आणि इथून भाजपाचाच उमेदवार निवडून येईल असं सांगितलं. मात्र या पत्रपरिषदेमध्येच आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी आमचा उमेदवार हा घड्याळाच्या चिन्हावर निवडून येईल असं सांगितलं. या दोन नेत्यांमध्ये चिन्हाच्या बाबत असलेली विसंगती पत्रकार परिषदेत दिसून आली. तर आभार प्रदर्शन करत असताना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांनी देखील परभणीचा खासदार हा बाणाच्याच निवडणूक निशाणावर निवडून येईल असं सांगितलं. त्यामुळं या तीनही पक्षाच्या बैठकीमध्ये चिन्हावरून दुमत दिसून आलंय.
असं तर माझं मत आहे.
नाही नाही,
आता हे हे मत वरचं नाही काय ऐकलं का, हे मत वरचं नाही, पण माझं मत असं आहे की कोणताही उमेदवार असेल तर त्याला सोपं जर जाणार असेल निवडणूक ती फक्त कमळावर जाऊ शकते, हे माझं मत.
आमचा उमेदवार असला तर आमचा घडीचं चिन्ह राहील, बीजेपीचा राहील तर कमळ राहील, शिवसेनेचं राहील तर बाण राहील.
दुसऱ्या म्हणजे नाही माझं म्हणणं नाही बाबाजी का माझं तसं नाही, माझं म्हणणं आहे की ठीक आहे आता शिवसेनेचा
हे चिन्हावरती तर कंपॉरमाइज, उमेदवारी कंप्रमाइज, कोणताही उमेदवार आला तर कंप्रमाइज, पण चिन्हावर नाही.
झालं, चल. जे आता जे ठरल ते आमचं जे ठरल जे ठरल जे ठरल
माझं म्हणणं असं आहे, नाही नाही एक मिनिट लाले साहेब लाले साहेब एक मिनिट. आता सध्या परिस्थिती अशी आहे राज्यासमोर की शिंदे गट असेल किंवा अजितदादा गट असेल, दोन्हीचं चिन्हच आज
नाही काय शिंदे शिंदे गटाचं तर चिन्ह आहे ना बाण, त्याला तर मिळालं ना त्याला, त्याला तर
चिन्हाचं चित्र अजून स्पष्ट झालेलं नाही. हा
विषय नाही आमच्या आता काही करू नका.
आहे ना.
हा विषय नाही, नाही नाही मला जी माहिती आहे, मला माहिती ऐका ऐका माझी माहिती आहे, कालच्या याच्यावर ऐकल्यावर या दोघांनाही चिन्हाची अडचण येते असं चालू आहे.
नंतर जे आमचं ठरल, जे जे ठरल ते
कोणाला ठाकरे गट आपल्या उद्धव ठाकरे साहेबांना बी आणि शिंदे साहेबांना बी की ही धनुष्यबाण काही राहील असं नाही दिसत, चित्र नाही, म्हणून म्हणतोय मी की मग नवीन चिन्ह येऊन मैदानात उतरून ती लोकांच्या पर्यंत पोहोचणं आणि त्याच्यावर ते हे करणं, त्याच्यापेक्षा कोणत्याही पक्षाचा उभा राहिला तर कोणत्याही चिन्हावर उभा राहील असं म्हणतात. मग चिन्ह आज जे काही पॉप्युलर झालंय
परभणी परभणी लोकसभामध्ये घडीचं चिन्ह घरोघरी गेले.
हा त्या विचार हा नाही. बाबाजानी खासाहेबाला चिन्ह ह्या चिन्ह चिन्ह घेऊन केलं तर विषय नाही ना, त्या चिन्हावर बी अडचण नाही आमची. चिन्ह कोणतंही असलं तर करू आपण, पण माझी भूमिका आहे, मला जे वाटतंय की जिल्ह्यामध्ये ही सीट काढायची असेल, मोदी साहेबांच्या पाठीशी उभी करायची असेल तर कमळ जर असेल तर फार इझी गोईंग आपल्याला सगळं होईल असं वाटतंय मला.
चौदा तारखेचं.